Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक इनार जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. Chhava चित्रपटाची तिकिटे मिळेनात, थिएटरनी 24 तास शो लावले. 12:50 अन 05:50 AM. कुठे आहेत हे शो, जाणून घेऊया सविस्तर. छत्रपती संभाजी राजेंवरील chhava सिनेमाला मोठा प्रतिसाद मिळत आहे. यामुळे थिएटरनी वेगवेगळ्या वेळेचे नेहमीप्रमाणे शो ठेवले आहेत. असे असले तरीही थिएटरची तिकिटे भराभर संपत आहेत. यामुळे काही ठिकाणी मध्यरात्रीनंतर पहाटेही शो ठेवण्यात आले आहेत. रात्री 1 वाजता आणि पहाटे 5 वाजताही शो ठेवल्याचं तिकीट बुकिंगवेळी दिसत आहे. chhava सिनेमाचा हा पहाटेचा शो पुण्यातील सातारा रोडवरील सिटी प्राईडने ठेवला होता. रविवारी मध्यरात्री 12:50 मिनिटांनी तसेच पहाटे 5 वाजून 50 मिनिटांनी हे शो ठेवण्यात आले होते. आजही अनेक ठिकाणी मध्यरात्रीला शो सुरू होणारी वेळ ठेवण्यात आली आहे. यावरून chhava चित्रपटाला प्रेक्षकांकडून होणारी मागणी किती मोठी आहे हे दिसत आहे. chhava सिनेमा थिएटरमध्ये हाऊसफुल गर्दीत सुरू आहे. सिनेमा पाहून प्रेक्षक भावूक झाल्याचं दिसून येतं. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणारा अभिनेता vickykaushal याचे चाहते भरभरून कौतुक करताना दिसत आहे. प्रेक्षकांकडून मिळत असलेलं प्रेम पाहून विकी भारावून गेलाय. इंस्टाग्रामवर त्यानं खास पोस्ट शेअर केली आहे. आनंद व्यक्त करत त्याने सर्वांचे आभार मानले आहेत. त्यानं लिहिलं, तुमच्या सर्वांचं प्रेम पाहून माझं मन भरून आलंय. सर्वांचे खूप खूप आभार, या शब्दात तो व्यक्त झाला. छावाने बॉलिवूडला 2025 वर्षाची दमदार सुरुवात करून दिली आहे. तर विकीसाठी chhava हा त्याच्या आजवरच्या सिनेमांपैकी सर्वात मोठी ओपनिंग करणारा सिनेमा ठरला आहे. इंडस्ट्री ट्रॅकर सॅकनिल्कनुसार छावानं पहिल्या दिवशीच तब्बल 33.1 कोटींचा गल्ला जमवला होता. तर दुसऱ्या दिवशी 39 कोटी 30 लाखांची कमाई, तर सॅकनिल्कच्या पोर्टनुसार तिसऱ्या दिवशी अर्थात रविवारी 48 कोटी 50 लाखांची कमाई छावाने केली आहे. अशा प्रकारे एकूण 120 कोटींच्या पार हा आकडा पोहोचला आहे. लक्ष्मण उत्तेकर दिग्दर्शित chhava चित्रपटाच्या निर्मितीसाठी 130 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. चित्रपटाची कमाई पाहता लवकरच निर्मिती खर्च वसूल होईल असं दिसतंय. धन्यवाद.